तू जिजाऊ तू सावित्री, अहिल्याची लेक तू आहे. तू जिजाऊ तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू कल्पना तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे, आकाशात तुझी झेप आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणी, आज आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन. हा दिवस संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला आपल्या जीवनाचा आधारस्तंभ आहे. त्या आई, बहीण, पत्नी, मुलगी अशा विविध रूपात त्या आपल्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. आजच्या युगात महिला प्रत्येक क्षेत्रात पुढे येत आहे. शिक्षण, विज्ञान, राजकारण, क्रीडा, व्यवसाय आणि स्वरक्षण यासारख्या क्षेत्रात त्यांनी आपलं महत्त्व, त्यांनी आपलं सामर्थ्य सिद्ध केलं आहे. महिला दिन आपल्याला त्यांच्या संघर्षाची आठवण करून देतो आणि त्यांना अधिक संधी मिळाव्यात यासाठी त्यांना प्रयत्न करण्याची प्रेरणा देतो. महिलांना समानता, आदर आणि सन्मान मिळावा हीच खरी प्रगती आहे. चला, या महिला दिनी आपण सर्वांनी असे ठरवूया की प्रत्येक महिलेला सुरक्षितता आणि सन्मान मिळेल असा समाज निर्माण करूया. धन्यवाद.
Clap.